उगाच कचर करीस का बिनकामाचं? हा, काय केलं? हा, उगाच लाडाने.
हो, उठले का?
का भांडण लागल तो?
व्हिडिओ आई दिमाग खराब.
काय झालं? पण टाकलं तरी पण काय करा. ज्योती आली होती सकाळी लाईव्हला, विचारत होती जे आले होते का नाही, राजेंद्र भाऊ आले का नाही म्हणत होती. मी तिला आता ज्योती इथून बंदच पडाले बघा नेट. नेटला काय प्रॉब्लेम झाले की गोल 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 तरी पण सांगते नुसतं फिराले बघा. सत्यपाल दादा, तुमचा झाला का चहा नाश्ता?
बोला बोला, सहा जण आहेत वरती. लाईक करा, कमेंट करा. प्रगती आली बा. श्यामा ताई जय भीम, जय भीम, जय भीम. क्रांतिकारी जय भीम ग. प्रगती, खूप खूप स्वागत आहे. झालं का चहा पाणी? धम्म सकाळ. मी पनवेल जात आहे. ह. जय भीम खंडारे दादा, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम दादा, खूप खूप स्वागत आहे. बोला. गुड मॉर्निंग श्यामा ताई, गुड मॉर्निंग वैशाली ताई, खूप खूप स्वागत आहे. बोला, झाला का चहा नाश्ता? क्रांतिकारी जय भीम, जय भीम, जय भीम. मराठीत बोला सर्वांनी. पनवेल गाडी चालू आहे का सत्यपाल दादा? लवकर झाली चालू आज गाडी. हो. चहा पेले की ढेकुराला. चहा पाणी, चहा नाश्ता झाला का ग प्रगती? काय करा करायला ओ my अजून. जय भीम वैशाली ताई, वैशाली ताई चहा नाश्ता झाला का? प्रगती ताई जय भीम, गुड मॉर्निंग. भरे मध्ये आहे, माहिती आहे का ताई? उत्तर प्रदेश राज्यामध्ये आहे. हो का दादा? नाही माहिती मला. खूप खूप तुमचं स्वागत आहे. ताई मंगलम धम्म सकाळ. सत्यपाल दादा जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. गुड मॉर्निंग. बोला बोला. परत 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 नेट टाक टाकू चालू करायला येईल. वैशाली ताई चहा नाश्ता झाला का? प्रगती चहा नाश्ता झाला का ग? बोला सर्वांनी, लाईक पण करा, कमेंट पण करा. हाय हाय दादा, बोला. खूप खूप स्वागत आहे तुमचं. झालं का चहा नाश्ता? हाय. हो ताई, आज उशिरा उठले आहे मी. हो ताई, झालं का? आले बाबा विजय भाऊ हाजरी लावाय आले शाळेत. श्यामाताई क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. पुणे येथे राहतो आहेत का ताई? आळंदी येथील दर्शनासाठी येतात का ताई? हो, आले होते दादा, एक वेळेस आले होते मी. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मराठीत बोला पण सर्वांनीच. लाईक डन केली. चहा नाश्ता झाला का दादा? प्रगती ताई करी जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. विजय भाऊ, चहा तुमचा चहा झाला का? खूप खूप तुमचं स्वागत आहे. लवकर भरली होती आज शाळा, पुन्हा मध्येच बंद झाली, पुन्हा चालू झाली. अमोल दादा म्हणत होते आज साडेसातला शाळा भरली बाबा. ताई एखादं कसं मोकळे करून दाखवा ना प्लीज. दादा, असं काही पण कसं म्हणतात बहिणीला केस मोकळे करून दाखवा, ही दाखवा. सांगा बरं, चांगलं वाटतं का असं बोलायला? प्रगती ताई कशा आहेत? ओ my Shama ताई. उंदीर, अगो बाई. चंद्रकांत दादा, खूप खूप तुमचं स्वागत आहे. कसं करावं बाई ह्या आयडीचं नाव हुशार उंदीर आहे आता. आई ग. चंद्रकांत दादा नमस्कार, खूप खूप स्वागत आहे. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. झाला का चहा पाणी? चहा नाश्ता झाला का? श्यामा ताई शाळा भरली आहे ताई. जय भीम, जय भीम. गेले वाटतं सत्यपाल दादा, गेले असतील ग आई, गेले असतील. ओ वैशाली ताई, पल्लवीची चालू आहे म्हणा असं म्हणत होते ना सत्यपाल दादा. पनवेल गाडी जाणार आहे असं बोलत होते म्हणून म्हणले. वैशाली ताई नमस्कार, तू कशी आहेस ताई? लाईक केला आहे ताई, thank you thank you दादा. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. बोला नमस्कार, जय भीम क्रांतिकारी, जय भीम, जय शिवराया, जय महाराष्ट्र, जय भीम तुम्हाला, जय भीम तुम्हाला फार सुंदर आहेत. ए सरक माझ्या, सरक ना ग माझ्याशी. अरे देवा दादा काय बोलता तुम्ही? दादा काय बोलतात, काय कळते का? चंद चंद्रकांत दादा नमस्कार, जय भीम. मस्त आहे, तुम्ही कसे आहेत? हो तुम्ही म्हणालो खूप आवडत. हो हो ताई, आम्हाला खूप आवडतं. काय दादा तुला चौदी. विजय दादा क्रांतिकारी, जय भीम. वैशुताई चहा झाला का? सत्यपाल दादा क्रांतिकारी, जय भीम, जय संविधान. सत्यपाल दादा या चहा प्यायला. सात number like done. Thank you thank you Prabhakar दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं. बोला, झाला का चहा नाश्ता? श्यामाताई नमस्ते नमस्ते, गुड मॉर्निंग दादा तुम्हाला पण नमस्ते, गुड मॉर्निंग. नीट करा हिला जा घेऊन.
तिनं केली आहे तसं. प्रभाकर दादा नमस्कार. चहा सगळ्यांनी बहीण भावासाठी पाच चहा. Thank you thank you ताई. ए नीट कर गती, ती नीट करते ना म्हणाला मी कशाला करू, तू कर, तू केलीस. तू मार खातीस बघ बिटो. वैशू ताई मला कळ चहा पाहिजे होता. <laughs> हे दुधाचा आहे. हाय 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 दादा बोला, खूप खूप स्वागत आहे. सर्वांनी लाईक पण करा, कमेंट पण करा. वैश वैशू ताई मला बोलव चहा प्यायला. गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. जा ना बाई, लेकर काय एक जा तिला घेऊन जा गं तू. लेकर सुधरू दिना, हिने मार खाणार आहे माझा. सत्यपाल सत्यपाल दादा काठी कुठे गेली? असं नाही करत. विजय दादा आम्ही कमेंट टाकली होती मला दुधाचा. ओके वैशुताई, वैशुताई नाश्ता काय बनव बनवत आहे? <laughs> दिसत का सत्यपाल दादा का गोल गोल फिराले काय? ह्या नेट ना सोंग आणले बघा, असं आहे बघा. मी कधी पाहू नाश्ता. सत्यपाल दादा छान क्रांतिकारी जय भीम. तुला झाला का चहा नाश्ता? सत्यपाल दादा आता आता उठले, उशीर झाला आहे, नाश्ता डायरेक्ट जेवण करायचं आहे. आज सकाळी लाईव्ह? हो सकाळीच असते दादा, सकाळी आठ वाजता असते माझी लाईव्ह. सत्यपाल दादा जय भीम. स्वाती झाला का चहा नाश्ता? कशी आहेस? सत्यपाल दादा मी पण आले आहे तुमच्याकडं कांदा पोहे खायला पळत पळत. अशी काठी घातली ना कळेल मग. स्वाती स्वाती ताई क्रांतिकारी जय भीम. श्यामा ताई जय भीम, जय भीम जय भीम ग स्वाती. स्वाती ताई जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. गुड मॉर्निंग, धम्म सकाळ. अजून चहा बनवायचा आहे मला श्यामाताई. का ग उशीर झाला का उठायला स्वाती? स्वाती ताई तुमच्यासाठी बघ सत्यपाल दादांनी चहा पाठवले तुझ्यासाठी.
सत्यपाल दादा धन्यवाद चहाबद्दल. जय भीम, जय भीम, जय भीम. क्रांतिकारी जय भीम दादा, बोला, खूप खूप स्वागत आहे. क्रांतिकारी जय भीम, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, धम्म सकाळ. गरीब भावाकडं ब्लॅक टी आहे स्वातीताई, बरं का? हो का? सुट्टी आहे मुलांना, त्यामुळं थोडं लेट. हो का? हॅलो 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 दादा, बोला, खूप खूप स्वागत आहे तुमचं. झाला का चहा नाश्ता? गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सत्यपाल दादा, चालेल मला ब्लॅक टी पण. जय भीम, जय संविधान ताई, जय भीम, जय भीम. क्रांतिकारी जय भीम. चैतन्य दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं. बोला, झाला का चहा नाश्ता? सतीश सतीश दादा, जय भीम, नमस्कार. आठ number like done. Thank you, thank you, thank you चैतन्य दादा, thank you. झाला का चहा नाश्ता? जाऊ दे माय, डोक्याला ताण.